Beed Parbhani घटनेच्या निषेधार्थ आज Buldhana बंदची हाक देण्यात आली आहे. दोन्ही घटनांमधील मारेकऱ्यांना कठोर शासन करण्यात यावं अशी मागणी करण्यात येते. सर्वपक्षीय पदाधिकारी कार्यकर्त्यांसह विविध सामाजिक संघटनांनी आज Buldhana बंदची हाक दिली आहे. राज्यामध्ये जलयुक्त शिवार योजना दोन अंतर्गत गाळमुक्त धरण गाळमुक्त शिवार योजना राबवण्यात येते. या योजनेसाठी चंद्रा फाउंडेशनची सरकारचा करार करण्यात आलेला आहे. या योजनेअंतर्गत धरणांमधील गाळ काढून तो शेतामध्ये वापरला जातो. या योजनेसाठी चंद्रा फाउंडेशन तांत्रिक सहाय्यक मनुष्यबळ सहाय्य उपलब्ध करून देणार आहे. Amravati परिमंडळामध्ये महावितरणद्वारे वीज बिल थकीत ठेवणाऱ्यावरती कारवाईची कुऱ्हाड चालवण्यात येणार आहे. थकीत वीज बिल भरा अथवा वीज पुरवठा खंडित मोहीम तीव्र करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. दर दिवसाला दहा कोटी रुपयांच्या वसुलीचं महावितरणचं उद्दिष्ट आहे. झाडांवर विद्युत रोषणाई करणाऱ्यांवरती कायदेशीर कारवाई करण्याची मागणी मुंबई महापालिकेकडे करण्यात आली आहे. सामाजिक कार्यकर्ते गणेश वराडेंनी ही मागणी केली आहे. तसंच झाडांवरती रोषणाई करून पर्यावरणाचं नुकसान करण्याच्या प्रकारावरती पर्यावरणप्रेमींनी चीड व्यक्त केली आहे. Kolhapur शहराची हद्दवाढ होणं आवश्यक असल्याचं मत पालकमंत्री प्रकाश आंबेडकर यांनी मांडले. हद्दवाढ झाली तर शहर विकासासाठी अनेक मार्गाने अधिकचा निधी शासनाकडून आणता येईल. बेचाळीस गावांच्या प्राधिकरणाचा विकास करून बाजूला एक पर्यायी शहर उभं करण्याचा मनोदय त्यांनी व्यक्त केला आहे. आंध्र प्रदेशामध्ये तिसऱ्या अपत्याचा जन्म देणाऱ्या मातेला पन्नास हजार रुपये किंवा गाय भेट म्हणून देण्यात येणार आहे. तेलुगू देसमचे खासदार कालीशेट्टी नायडूंनी महिला दिनी ही घोषणा केली आहे. मुलगी असेल तर स्वतःच्या वेतनाबद्दल रोख पन्नास हजार रुपये आणि मुलगा असेल तर गाय दिली जाईल असं त्यांनी सांगितलंय. शीना बोरा हत्याकांडाशी संबंधित खटल्याचं कामकाज आजपासून पुन्हा सुरू झालं. या खटल्याची नियमित सुनावणी घेतली जाणार आहे. खटल्याचं कामकाज पाहणाऱ्या विशेष सीबीआय न्यायालयाच्या न्यायाधीशांच्या बदलीमुळे या खटल्याची सुनावणी थांबली होती.